सवापरातं क्षम मे वन्दे तुल्यं पी वदा वन्दे भारते न कथं स मे वन्दे तुल्यं बि नेता भला शिवला कधी म्हणाला स्वार्थ न शिवला कधी म्हणाला म्हणून भावले जन म्हणाला पाठीशी आमच्या क्षण क्षणाला पाठीशी आमच्या क्षणो दुखले नाही कधी कुणाला वाढदिवसाच्या देऊ शुभेच्छा वाढदिवसाच्या देऊ शुभेच्छा पुणे आजला अहो पुणे आजला प्रकाश दादा कांबळे सारे नेता आमाला भला दादा जमलेल्या सर्वांच प्रेम आपल्यावरती आहे पण सर्वात जास्ती कॉम्रेड अशोक दादा कांबळे यांचं तुमच्यासाठी एक लाख नाही दोन लाख नाही पंचवीस लाख रुपये खर्चाची ताकद फक्त त्या एका माणसामध्ये आणि म्हणून वेळ प्रसंगी धावून येते ती वेळ प्रसंगी धावून साऱ्या सोबती नाही हो त्यांना कुणाची भीती ज्यावेळेस समाजावरती अन्याय झाला आणि त्या अन्याय करणाऱ्याच्या पाठीशी तत्कालीन खासदार त्यावेळेस अन्याय करणाऱ्याच्या पाठीशी होते पण अन्यायाच्या विरुद्ध बंड करणारे खासदारांना चॅलेंज करणारे फक्त प्रकाश दादा कांबळे म्हणून <laughs> <अन्यें। laughs> जाती पाती उभे ती नेहमी सोबती नाही हो त्यांना कुणाची भीती भीमरायाने ज्ञानाचा पाना भीमरायाने ज्ञानाचा पान्हा आहे त्यांना पाजला आहे त्यांना पाजला प्रकाश दादा कांबळे सारखा नीता आम्हाला भला प्रकाश दादा कांबळे सारखा नीता आम्हाला भला ईश्वरत्न प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या छोटे खाणी कार्यक्रमासाठी आपल्या पूर्ण शहराचे कर्तव्यध्यक्ष निरीक्षक साहेब सेवानिवृत्त कर्मचारी पदाधिकारी

थोड़ा शांत शहरामध्ये संविधान गौरव समिती रेल्वे कर्मचारी रिटायर्ड कर्मचारी संघटना गुंत समिती पूर्णा शहरातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले आणि माझा सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो माझ्याकडून पुन्हा शहरामध्ये ज्या ज्या स्वरूपामध्ये सेवा करता येईल त्या दृष्टीने मी आतापर्यंत सेवा केलेली आहे यापुढेही जोपर्यंत हातपाय चालू आहेत तोपर्यंत मी सेवा करणारच नाही फार मोठ्या अपेक्षा माझ्याकडून आपल्या मनामध्ये आहेत त्यांची पूर्ती मी काय करू शकेन मला माहिती नाही पण एक गोष्ट मी नक्की सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळं त्या काळामध्ये मी प्रभावित झालो ऐन तारुण्यामध्ये शिक्षण घेत असताना आणि तेव्हापासून अनेक प्रकारच्या नोकरीच्या संध्या उपलब्ध झाल्या पण नोकरीमध्ये रम रमलो नाही सतत चळवळीमध्ये काम करण्याचा योग आला ती नामांतराची चळवळ असेल मंडल आयोगाची चळवळ असेल राखीव जागांची चळवळ असेल विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची चळवळ असेल याशिवाय अनेक अनेक अशा चळवळी अनेक अनेक अशा चळवळी आल्या त्यामध्ये सहभागी झालो आणि पूर्ण शहरानेही मला खूप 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 दिलं मला तीन वेळेस नगरसेवक केलं पंधरा वर्ष नगरपालिकेच्या सेवेमध्ये राहिलो बऱ्याच गोष्टी मला करता येण्यासारख्या होत्या त्या मी केल्या अनेक गोष्टी करण्यासारख्या ज्या आहेत त्या मी आमच्या सहकारी मित्रांना सांगून त्या करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत असतो या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी वाटते की पूर्णा शहरामध्ये बौद्ध मुस्लिम हिंदू मराठा कुणबी या सगळ्या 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 समाजाचा एकोपा ठेवण्यामध्ये मला यश आलं याचा मला सार्थ अभिमान वाटतं कुठलेही गट तट किंवा कुठल्याही बडेजावपणा मिरवण्यामध्ये मला कुठलंही स्वारस्य नाही एक गोष्ट मी सातत्याने हीच मनामध्ये ठेव ठेवून पुढं निघालेलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्याने आपल्याला सांगितलेलं आहे की जो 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 मागे पडलेला समाज आहे त्याची जात न पाहता त्याला सोबत घेऊन पुढं नेलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं माणसं जोडण्याचं काम मी आतापर्यंत केलेलं आहे आणि ते यापुढेही मी करणारच आहे आपल्याकडं अनेक अधिकारी आले अनेक चांगले विचारवंत आले आणि या सगळ्यांच्या सहाय्यानं आपण पूर्णे पूर्ण पूर्णेमध्ये कुठल्याही प्रकारचं असं चुकीचं काम घडेल असं कधीच आपण होऊ देत नाही हे हेही या शहरामध्ये आपल्याला रुजवता आलं अशा प्रकारचं मन लोकांचं बनवता आलं या ठिकाणचा मुस्लिम कधीही बौद्ध माणसाला शिवी देणार नाही किंवा या ठिकाणचा बौद्ध कधीही मुस्लिमांबद्दल अनुनय कर अनुनय शब्द काढणार नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्यासाठी बरेच दिवस मला लागले परंतु त्याचं मला समाधान आहे मला कधीही या गोष्टीची चिंता वाटत नाही मी सुखानं झोपत असताना मला कधी कधीही अशा प्रकारचं स्वप्न पडत नाही की एखादी शहरामध्ये दंगल झाली किंवा एखादं काही वाईट घडलेलं आहे असं कधीच होत नाही एका आपल्या शहराचं हे वैशिष्ट्य आहे की कोणत्याही माणसावर मग त्याची जात पाहिली जात नाही जेव्हा कधी संकट येईल सगळे धावून जातात आणि त्याच्या जा दुःखामध्ये साम सामील होतात ही भावना जपण्याचं काम आतापर्यंत या समाजातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे त्यामध्ये अनेक मुस्लिम समाजाचे पुढारी आहेत आपल्या दलित समाजा समाजाचे बौद्ध समाजाचे सगळे पुढारी यासाठी खपतात त्यांनी प्रसंगी आपल्याला मिळणारा स्वार्थ हा बाजूला लोटून सुद्धा हे काम केलेलं आहे आणि मला असं वाटतं की ही परंपराच्या दृष्टीने आपण सगळेजण हेच करत आहोत आपण संविधानाची चळवळ या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला गेले बावीस वर्षा अगोदर या संविधानाचं रोपटा आपण या ठिकाणी लावलो कदाचित त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातच नव्हे भारतामध्ये सुद्धा संविधान किंवा कुणाला शिकवावं हे संविधान आहे याच्यामध्ये आपली पूर्ण हक्काची संहिता आहे कर्तव्याची संहिता आहे असं कुणाला वाटलं सुद्धा नसेल संविधान कसं असतं याची अशी तोंड सुद्धा अनेकांना नव्हती अशा काळामध्ये आपण संविधान चळवळ सुरू केली साधारणतः दहा हजार संविधानाची ग्रंथसंपदा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विशिष्ट मात। ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण देण्याचं काम केलेलं आहे संविधानाच्या या चळवळीतूनच आपल्या आप पूर्णा शहरामध्ये असणारे जे काही दुर्लक्षित परिसर आहेत ज्या ठिकाणी आंबेडकर नगर असेल सिद्धार्थ नगर असेल अतिक्रमणित भाग असेल गायरानाचे प्रश्न असतील ते सगळे सोडवण्याच्या दृष्टीनं आणि त्यांना मालकी हक्क प्रमाणपत्र मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण जी चळवळ उभी केली मला वाटतं तिला यश आलेलं आहे आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये कुठेही कुठेही गायराण्याच्या जमिनीवर मालकी हक्क कधीही कुठेही मिळालेले नाहीत परंतु पुन्हा एकमेव आपलं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्नमध्ये एक हजार स एक हजार घरांना मालकी हक्क प्रमाणपत्र मिळवून देण्याचं काम आपल्या या संविधान गौरव समितीने केलेलं आहे त्याचा मला स्वार्थ स्वार्थ अभिमान वाटतो मला असं वाटतं की माणूस जगत असताना आपल्यासाठी जगत असतो पण तो कमी जगला पाहिजे तो इतरांसाठी जास्त जगला पाहिजे आणि हे हे काम पोलीस प्रशासनामध्ये होतं हे काम सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये होतं ते स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त जगत असतात आपल्याला असं वाटतं की या अधिकाऱ्याला काय खुर्चीवर बसला असं त्याचं काम पण असं होत नाही ते अधिकारी आपल्या डोळ्यात तेल घालून आपण झोपलो तरी तो जागा असतो लोकांचं संरक्षण लोकांच्या हक्काचं संरक्षण करत असतो आणि हे संरक्षण करत असताना सगळ्यांना सगळ्यांना साथ देण्याचं ते दे काम करत असतात या प्रशासनाला सातत्यानं आपण मदत करत आलेलो आहोत त्यांच्या हातात हात घालून शहर सुखी समृद्ध आणि प्रगतीपथावर जाईल अशा तऱ्हेचे कार्यक्रम या ठिकाणी राबवले राबवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे उत्तरोत्तर आप आपलं सगळ्यांचं पाठबळ या सगळ्या कार्यक्रमाची असल्यामुळं आपण या ठिकाणी यशस्वी झालेलं उत्तरोत्तर या कामासाठी हो आपण सर्वांनी सदैव तयार असावं अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो मी मोठा माणूस नाही अगदी छोटा माणूस आहे तरीही सातत्यानं तुम्ही माझे अनेक वर्षापासून सत्कार करताय एकसष्टाव्या वाढदिवसाच्या दिवशी मला या लोकांनी एकसष्ट हजार रुपयाची थैली देऊन मला यांनी सन्मानित केलं मला असं वाटतं की पूर्णेमध्ये कदाचित मीच असेल की माझा हा सन्मान होऊ शकला केला त्याबद्दल माझ्या मना अंतःकरणामध्ये ऋण आहे आणि त्याच्यामुळंच मला असं वाटतं की माझ्या लेकरांच्या शिक्षणासाठी तो पैसा उपयोगी आला हातभार लागला याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान आहे असं मी मानतो मी सुद्धा पुढं जात असताना मला चुकत असेल तर आपला नेहमी सल्ला असतो की दादा असं नाही असं केलं पाहिजे मला असं वाटतं की प्रभावी मातेप्रमाणं आपल्या वडिलाप्रमाणं आपले सगळे सल्ले मला मिळतात त्यामुळं एक एक पाऊल पुढं जाण्यासाठी मला उर्मी येते आणि दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करत असतात तुमच्या आशीर्वादानेच मी पुढं जात असतो ही गोष्ट तितकीच सत्य आहे तुम्ही पंच्याहत्तरव्या वाढदिवसाची मी त्याची माझी माझ्याकडून अपेक्षा केलेली आहे मी ही अपेक्षा करतो माझा जर पंच्याहत्तर वाढदिवस वा साजरा करायचा असेल तर किमान आपण ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष जगलं पाहिजे <laughs> सगळ्यांनी <laughs> आणि निरोगीपणानं जगलं पाहिजे अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो या छोट्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये का आपण सगळ्यांनी माझ्यावर की माया दाखवली एवढं मोठं प्रेम दाखवलं मी पाहतो <laughs> की मिनिस्टर आमदार खासदारांना सुद्धा एवढं प्रेम मिळत नाही जे प्रेम मला मिळालं त्याबद्दल आप आपल्या सगळ्यांची भेट व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर आपल्या कोणत्याही संकटामध्ये अगद्या सदैव तयार असेल एवढा शब्द देतो आणि रिपब्लिकन पक्ष रिपब्लिक पक्षाच्या वतीनं राहिल्या अनेक वर्षापासून साहेबांचा प्रकार हातात आपले साहेबांचा संकल्प दिवस आम्ही हा प्रकल्प सुद्धा साजरा करतो या अनुषंगाने याही वर्षी त्यांचा सन्मान आम्ही पक्षाच्या वतीने करत आहोत या ठिकाणी सकाळपासून कार्यक्रम चालू आहे बुद्धविहारामध्ये उद्धवविहार चर्चा समितीने सन्मान करण्यात आला त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये उड् शहरातल्या स समाज बांधवाच्या बौद्ध समाज बांधवाच्या पक्ष विविध संघटनेच्या माध्यमातून सन्मान करण्यात आला आणि त्यानंतर रुबी कॉलनीमध्ये सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी संघटनेच्या वतीने सर्वांचे काम्रेड अशोक कांबळे यांच्या वतीने आणि कर्मचारी यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला आणि या कार्यक्रमाला उप उपस्थिती आमच्या पूर्ण नगर पूर्ण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोवाड असा प्रमुख उपस्थिती लाभलेले आहे त्यांचाही मी आभारी आहे आणि सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले या कारण कार्यक्रमाला उपस्थित राहणे या भा आभार या ठिकाणी व्यक्त करतो संविधान गौरव समितीच्या वती सर्व कार्यकर्ता या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि साहेबावर प्रेम करणारे निष्ठा ठेवणारे दूर आलेले सर्व समाज बांधव आणि या ठिकाणी आम्हाला प्रसि मा प्रसिद्धी माध्यमांनाही भरपूर सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल या प्रसिद्धी माध्यमांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आजचा जो छोटेखाने सत्काराचा कार्यक्रम आहे संपला असा जाहीर करतो